सुप्रभात मंडळी, मी Neelima Patwardhan आणि आपण सध्या वाचत आहोत डॉक्टर सौ शुभाताई साठे लिखित त्या तिघी हे सावरकर घराण्यातील तीन वीरांगनांच्या जीवनावर आधारलेलं पुस्तक. कालच्या पुढे सुरू करते. काल आपण बघितलं की जे बॉम्ब होते ते सगळे रामभाऊजींनी गणपतराव जोगळेकरांच्या करवी दुसऱ्या नाशकातनं हलवून दुसरीकडे नेऊन ठेवले. आता त्याच्या पुढचा भाग आपण आज वाचतोय. तिकडे येरवड्याच्या कारागृहात स्वारींचे हाल सुरू होते. कष्टाची कामं आणि कारागृहाचं निकृष्ट अन्न खाऊन स्वारींची प्रकृतीही बिघडत चालली होती. बाळना हे कळताच ते बडोद्याहून परस्पर येरवड्यास भेटण्यास गेले. मोठ्या मुश्किलीनं भेटीची परवानगी मिळाली आणि दोघा भावांची कितीतरी महिन्यांनी भेट घडली. त्यानंतर बाळचा मला निरोप आला की नाशिक न्यायालयानं ठोठावलेल्या अंदमानच्या शिक्षेच्या विरोधात वरिष्ठ न्यायालयात आवेदन पाठवलं आहे. भाऊजींचा निरोप ऐकून माझ्या मनात पुन्हा आशेचे किरण जागवले. मी माईस म्हटलं, माई, खरंच जर आपलं नशीब बलवत्तर असेल तर स्वारींची अंदमानची शिक्षा रद्द होईल. स्वारींना पुन्हा नाशकास धाडतील. माईंनी पण माझ्या मनातला आशेचा किरण उचलून धरला. म्हणाली, वहिनी, खरंच असं घडलं तर किती छान. स्वारींची शिक्षा रद्द होईल या विचारात काही क्षण तरी आमचे समाधानाचे गेले. आम्ही सारे सता वरिष्ठ न्यायालयाच्या निकालाची वाट पाहू लागलो. माई, मी, आऊताई, दादार दातार काकू आम्ही एकमेकींशी सुखदुःखाच्या आठवणी सांगत मनाला रमवण्याचा प्रयत्न करत असू. आऊताईंचं बाळ हाही एक आम्हाला विरंगुळा होता. माझ्या बाळांची, माईच्या प्रभाकरची छबी आम्ही त्या बाळात बघत होतो. त्याच्या बाललीलांमुळे मनाला ताण हलका होण्यास थोडीफार मदत व्हायची आणि आबाभाऊजींच्या नवीन नवीन कवितांमुळेही. आबाभाऊजींनी एक नवीन एखादी कविता लिहिली की लगेच येऊन आम्हाला ती वाचून नाहीतर गाऊन दाखवायचे. एक दिवस सायंकाळी असेच आबाभाऊजी घाईघाईने आले. वहिनी, वहिनी. आबाभाऊजींच्या हाक मारण्यात नेहमीचा उत्साह नव्हता. उलट एक प्रकारची भीती मला जाणवली. काय हो भाऊजी? रामभाऊ कुठे आहेत? घरी नाहीत का हो? जरा आत चल वहिनी. आबाभाऊजींचा आवाज थकलेला आणि चिंताग्रस्त वाटला. आम्ही आत गेलो. पाठोपाठ केळकर भाऊजीही आले. म्हणाले, वरिष्ठ न्यायालयानं निकाल दिलाय वहिनी. काय काय देणार वहिनी? सरकार इत इतकं सुज्ञ आणि विचारी असतं तर.
माझ्या पायाखालची जमीन पुन्हा सरकली. वेडं मन उगाच आशा लावून बसलं होतं. बाबारावांना जन्मठेप, अंदमान. लक्ष्मी, आकाशातून वीज कोसळावी तसं मला झालं. पण काही क्षणातच मी स्वतःला सावरलं. केळकर भाऊजींनी म्हटलं, आता पुढे काय? आबा म्हणाले, वहिनी, तेच सांगायला आलोय. आता केव्हाही घरावर जप्ती येऊ शकते. सावध राहायला हवं. मोजकंच सामान इथं ठेवू, बाकी दुसरीकडे हलवावयास हवं. हे घडणार असं वाटतच होतं. आबांनी भाऊराव पाट भटांना आणि रामभाऊ दातारांना बोलावून घेतलं. त्यांच्या मदतीनं भांडी कुंडी आणि महत्त्वाचं सामान दातारांच्या घरात नेऊन टाकलं. आबा भाऊजींच्या पांगळ्या पायात जणू हत्तीचं बळ संचारलं होतं. केळकर भाऊजी सापडतील ती कागदं उचलून कुठे कुठे दडवून ठेवत होते. मला आणि माईला तर काही सुचतच नव्हतं. ही अशी आवरासावर रात्रभर चालू होती. पहाटे पाच वाजता सगळे रामभाऊंकडे जाऊन निजले आणि जेमतेम एक तासातच केळकर भाऊजी पुन्हा आले. मला म्हणाले, वहिनी, तुम्ही उठून नेहमीप्रमाणे कामाला लागा. सडा सारवण करा, चूल पेटवा, स्वयंपाक करा. बाबांना जन्मठेप झालेली तुम्हाला कळलंय हे जाणवू देऊ नका. धीरानं सोसायला हवंय. पण तुम्ही एकट्या नाही हे ध्यानात ठेवा, आम्ही सगळे आहोतच. एवढं बोलून केळकर भाऊजी आले तसे पटकन गेलेही. मी त्यांच्या सांगण्यानुसार यंत्रवत कामाला लागले. दारापुढे सडा टाकला, स्नान आटोपलं, माईनं चूल पेटवली, वरणाची डाळ शिजायला ठेवली. मी पूजा करायला बसले. डोळ्यात आसवांनी गर्दी केली होती, त्यामुळे समोरचं देवघर दिसेच ना. मला एकदम भास झाला की मी भगूरच्या खंडोबाच्या देवळात आहे आणि तिथल्या अष्टभुजेला हात जोडून विनवणी करते, माते, आज काय हा प्रसंग ओढवलाय? सारं काही सहन करण्याची शक्ती दे, सामर्थ्य दे, सावरकर कुळाचं रक्षण कर. इतक्यात कुणाच्या तरी जोड्यांचा खाड खाड आवाज आला. मी भानावर आले. पाहते तर समोर ताम्हणात देव पाण्यात काढून ठेवलेले. मी कुठे आहे तेच मला क्षणभर उमगलं नाही. आणि आबा भाऊजींची हाक आली, वहिनी, वहिनी. काय हवंय भाऊजी तुम्हाला? मी पूजेला बसले. तितक्यात आबा घरात शिरलेच आणि ओरडून कुणाला तरी म्हणाले, थांबा, थांबा म्हटले ना. आबांच्या आवाजातली जरब ऐकून कोण आलं असावं हे मला कळलं. पण देवासमोरून उठून बाहेर जाण्याचं त्राणच माझ्यात नव्हतं. मी तशीच बसून राहिले. त्या राक्षसांना अडवत आबाच म्हणाले, थांबा, तुम्हाला असं एकदम घरात शिरता येणार नाही. आमच्या वहिनींच्या पद्धतीप्रमाणे आधी तुमची झडती घेऊ द्या आणि झडतीचा कागदही दाखवा.
आज आम्ही झडती आणि जप्तीसाठी आलोय. माई बिचारी भेदरलेल्या कोकरासारखी माझ्याजवळ आली. मी देवघरातून बसल्या जागेवरूनच कडाडले, जप्ती ती का? झडती घ्या आणि चालायला लागा. सरकारी हुकमात ढवळाढवळ करू नका, असं म्हणत पायातल्या बुटांसकट ती सारी जनावरं आत घुसली. मी उठून बाहेर आले. माझ्या पाठोपाठ माई. पण आम्हाला बाजूला सारून सारे घरात पायातल्या जोड्यांसकट इकडे तिकडे वावरू लागले. घरातल्या सगळ्या वस्तू त्यांनी विस्कटून टाकल्या. अंथरूण पांघरूण, धान्याच्या कणग्या सगळं उलथापालथ केलं. एवढं करून समाधान झालं नाही म्हणून दोन राक्षस पायातल्या जोड्यांसकट देवघरात शिरले. तशी मी मागे धावले. म्हणाले, थांबा, देवघरात पाऊल टाकाल तर याद राखा. एक जण म्हणाला, बाई आमच्या कामात अडथळा आणू नका. अरे पण माझा बाळकृष्ण, शाळीग्राम आणि अष्टभुजा गेल्या सात पिढ्यांपासूनचे हे देव. काय भलं केलं या देवांनी तुमचं? चला उचल रे. असं म्हणून एका शिपायानं दुसऱ्याला पूजेसाठी मी ताम्हणात काढलेले देव उचलायला सांगितले. पण त्यानं चटकन ताम्हणाला हात लावला नाही, कारण तो आपला मराठीच माणूस होता, पण इंग्रजांची चाकरी करत होता. देवांना हात लावायची त्याची हिंमत झाली नाही. तो नुसताच उभा आहे हे पाहून मी चटकन पुढे झाले आणि त्याच्यासमोर हात अडवून उभी राहिले. म्हटलं, खबरदार, माझ्या देवांना तुमच्या पापी हातांनी स्पर्श कराल तर. पण तितक्यात त्या दुसऱ्या राक्षसानं ताम्हणातले सगळे देव फरशीवर ओतले आणि चांदीचं ताम्हण पोत्यात टाकलं. इतरही चांदीची देवाची उपकरणी त्या राक्षसांच्या पोत्यात गेली. फरशीवर टाकलेल्या देवांमधून शाळीग्राम त्यानं उचलला आणि दगड समजून लाथेनं तुडवला. संतापाची लाट माझ्या मस्तकापर्यंत गेली. तितक्यात या मराठी शिपायानं तो उचलला आणि हळूच तो माझ्या हातात देऊ लागला. पण गोऱ्या शिपायानं ते पाहिलं आणि त्या मराठी शिपायाच्याच पायावर काठीचा वार करत म्हणाला, फेक दो वो पत्थर, वरना तुम्हें भी जेल के अंदर भेजूंगा. साहेब, तो पत्थर नाही, आमचा देव आहे. मुझसे जुबान लढाता है? असं म्हणून त्या गोऱ्या राक्षसानं त्याच्या हातातला शाळीग्राम खाली फेकला आणि त्यावर जोड्यासकट पाय देऊन तो पुढे निघून गेला. सगळ्या घरातच असा त्यांचा धुमाकूळ चालला होता. चुलीवर शिजणा शिजणाऱ्या डाळीचं भांडंसुद्धा त्यांनी आपल्या पोत्यात भरलं आणि मग आम्हाला सगळ्यांनाच घराबाहेर व्हायला सांगितलं. माईनं तिच्या आणि माझ्या कपड्यांची दोन गाठोडी तयार ठेवलीच होती. आता आम्हाला घराबाहेर काढून ते राक्षस सावरकरांच्या घराला कुलूप ठोकणार होते. भगूरचं घर सुटलं तसं आता हेही घर सुटणार होतं. माझा सारा संसारच त्या राक्षसांनी जप्त केला होता. अनंत आठवणी, सुखदुःखाचे क्षण, सारं काही तुडवलं गेलं होतं. आबा भाऊजी, केळकर भाऊजी बाहेर पडले. खूप जड अंतःकरणाने माईनं बांधून ठेवलेलं कपड्यांचं गाठोडं मी उचललं.
त्या गोऱ्या राक्षसांनी लाथाडून माझ्या शाळीग्रामचे तुकडे तुकडे केले होते. ते सगळे मी पदरात गोळा केले. या धामधुमीतही सासूबाईंचा अक्षय सौभाग्याचा करंडा घरंगळत एका कोपऱ्यात जाऊन पडला होता. तो मी उचलला. माझ्या आणि माईच्याही डोळ्यात अश्रूंचा पूर आला होता. भावना उचंबळून आल्या होत्या. माझ्या मनात तर राग, दुःख, विवेक, संयम, अश्रू, कर्तव्य भावना यांचा एकच गलबला झाला होता. माईसाठी जीव तुटत होता. त्या पोरीची पण माझ्याबरोबर राहून राहून फटफट होत होती. भाऊजी तिकडे लंडनला असताना या पोरीला सांभाळायची जबाबदारी माझी होती आणि मी मात्र तिला अशी रस्त्यावर घेऊन उभी होते. आमच्यासमोर आमचं घर कायमचं बंद केलं गेलं. पोलीस गेले, जमलेले लोकही पांगले. आबा, रामभाऊ आणि केळकर भाऊजी कुठल्या तरी महत्त्वाच्या कामात व्यस्त झाले. मी आणि माई तिथंच वाड्याच्या मुख्य दरवाजा जवळच्या ओट्यावर बसलो. सारं काही भकास, भयाण आणि उजाड झालं होतं. आता कुठे जायचं, काय करायचं, कसं जगायचं? इतक्यात दारापाशी टांगा थांबला. वर मान उचलून कोण आलंय हे बघायचंही भान आणि त्राण माझ्यात नव्हतं. टांग्यातून कोणीतरी उतरलं. पावलं हळूहळू आमच्याच दिशेने येऊ लागली. जवळ आली आणि आमच्या दोघींच्या डोक्यावर मायेचा प्रेमाचा हात ठेवला गेला. शब्द कानावर पडले, चला मी तुम्हाला घेऊन जायला आलोय. यंत्रवत मान वर झाली आणि पाहिलं तो काय, माईचे वडील भाऊराव चिपळूणकर समोर उभे होते. स्वारींच्या जन्मठेपेची आणि घरातील सप्तीची बातमी त्यांच्यापर्यंत पोहोचली होती. माईला त्यांनी जवळ घेतलं. पित्याचा प्रेमळ स्पर्श होताच तिनं आपल्या अश्रूंना वाट मोकळी करून दिली. मलाही त्यांनी वडिलांच्या मायेनंच जवळ घेतलं. म्हणाले, चला पोरींनो, मी आहे तुमच्या पाठीशी. पण त्यांच्याबरोबर माईच्या माहेरी जाणं मला योग्य वाटत नव्हतं. मी त्यांना म्हटलं, तुम्ही अगदी देवासारखे आलात, माईला घेऊन जा. आता मला तिची काळजी नाही. तिला सांभाळेन असा भाऊजींना शब्द दिला होता, पण नाही पूर्ण करू शकले. तुम्ही तिला घेऊन जा, माहेरी ती सुखात राहील. बाई, तुम्ही पण चला, मी तुम्हाला एकटीला टाकून नाही जायची. माईचा जीव माझ्यासाठी तुटत होता, मला ते कळत होतं. पण भाऊरावही तसे चाकरमानीच होते. उगाच माझ्यामुळे त्यांच्यावर सरकारची वक्रदृष्टी झाली तर. मी माईला म्हटलं, माई, मला काळजी समजते, पण मी नाही येऊ शकत. स्वारींचं राहिलेलं काम पूर्ण करायला इथं कोणीतरी हवं ना. शिवाय लंडनहून भाऊजींचे निरोप इथे नाशकातच येतील ना.
त्यामुळे मला इथंच थांबायला हवं. तू जा, माझी काळजी करू नकोस, स्वतःला जप. भाऊरावांनी आणि माईंनी खूप आग्रह करूनही मी नाही गेले. भाऊराव माईला घेऊन त्र्यंबकला निघून गेले. त्यांचा टांगा दूर जाऊन दिसेनासा झाला आणि मला एकदम भडभडून रडायला आलं. चोहोकडून अंधार दाटून आला. मगाची जी ती राक्षसी भूतं फेर धरून माझ्या भोवती नाचतायत, दात विचकून खिदळतायत असं वाटू लागलं आणि मी जोरात नाही नाही म्हणून ओरडले आणि खोल खोल अंधाराच्या तळाशी गेले. मंडळी, आज आपण इथे थांबतोय. खूप खूप हृदयद्रावक आहे सगळं. मला वाचतानाही रडू येतंय. त्या बिचारीचं ते भोगताना काय झालं असेल. शुभाताई, तुमचे खूप खूप धन्यवाद की इतकं सुंदर पुस्तक तुम्ही माझ्या हाती वाचायला दिले. उद्या आपण ह्याच्या पुढच्या भागासह पुन्हा भेटूया. तोपर्यंत मी Neelima Patwardhan आपली रजा घेते. धन्यवाद.